उमा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर क्रमांक एक दोन तीन पाच सहा सात आठ बारा ब बारा क तेरा अ तेरा ब या जुनी मिल कंपाऊंड आणि उमानगरी मुरारजी पेठ येथील अकरा गृहनिर्माण संस्था डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर शहर यांनी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार अवसायनात काढून संस्थेचा कारभार पाहण्यासाठी अवसायक म्हणून राजेश देशपांडे यांची नियुक्ती केली आहे. या संस्थांनी माहिती न देणे, ऑडिट रिपोर्ट न देणे, निवडणुका न घेणे, नोंदणी व व्यवस्थापन शर्थींचे उल्लंघन केल्यामुळे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकशे दोन एकशे तीन अन्वये या संस्था अंतरिम अवसायनात काढून त्यावर प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे. पुढे त्यांचे म्हणणे सादर करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप अडके, सचिव, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती, सोलापूर. सोलापूरमध्ये जुनी मिल नावे ओळखले जाणारे विविध ठिकाणी एकशे सदतीस एकर जागा ही आमच्या जुनी मिल ट्रस्टने एकोणीसशे एकोणनव्वद साली हायकोर्टाच्या कोर्ट रिसिव्हरकडनं विकत घेतलेली होती आणि त्या जागेवर कुमारशंकर करजगी याने बोगस पद्धतीने उमा सहकारी गृहनिर्माण संस्था अशी नोंद करून पुढे त्याच्या अनेक बावीस पोट संस्था ह्या बनवलेल्या होत्या. परंतु सध्या उमा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर नंबर एक, दोन, तीन, पाच, सहा, सात व आठ ज्या जुनी मिल कंपाऊंड येथे स्थित होत्या, तसेच क्रमांक बारा ब व क आणि तेरा अ आणि ब ज्या उमानगरी मुरारजी पेठ येथे होत्या, त्या सर्व संस्था ह्या दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक सहकारी संस्था शहर सोलापूर यांनी या संस्था लिक्विडेशनमध्ये काढून त्याच्यावर प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे. या सर्व स अकरा संस्थांनी संस्थेचे माहिती न पुरवणे, वेळेवर ऑडिट रिपोर्ट न देणे, निवडणुका घे न घेणे व नोंदणी व व्यवस्थापनाच्या शर्तीचे उल्लंघन केल्यामुळे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम एकशे दोन व एकशे तीनच्या अन्वये या सर्व अकराच्या अकरा संस्था अवसायनात काढून त्याचे कामकाज पाहण्यासाठी अवसायक म्हणून श्री राजेश देशपांडे यांची त्यांच्या कामकाज बघण्यासाठी नियुक्ती केलेली आहे. मी या संस्थेचा सेक्रेटरी या नात्याने सर्व नागरिकांना एक वैधानिक इशारा पारित करतो की या सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा जुनी मिल नावे ओळखल्या जाणाऱ्या जागांचे कोणीही व्यवहार करू नयेत आणि जर ते व्यवहार आमच्या निदर्शनास आले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था कुमार शंकर करजगी याने बोगस कागदपत्राद्वारे व नगर भूमापन अधिकाऱ्यांशी संगनमत करून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नोंद केली होती व त्यापुढे सदर उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या बावीस पोटसंस्था बनवण्यात आल्या. जुनी मिल ट्रस्टच्या एकशे सदोतीस एकर जागेवर या संस्थांचे बोगस पद्धतीने नाव लावण्यात आले होते. सोलापुरातील जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर या ट्रस्टची एकशे सदोतीस एकर जागा एकोणीसशे एकोणनव्वद साली मुंबई उच्च न्यायालयामधून ट्रस्टच्या अकराशे सदस्यांनी कोट्यवधी रुपये भरून ट्रस्टच्या नावे घेतलेली होती. कुमार करजगी, स्वर्गीय शरद मुथा, सुरेंद्र कर्णिक आणि त्यांच्या हस्तकांनी या जुनी मिल जागेच्या भूखंडाचा घोटाळा करून या जागा बोगस उमा सहकारी संस्थेच्या नावाने बोगस कागदपत्राद्वारे विकल्या व गहाण दिलेल्या होत्या. याबाबत या तिघांवर दोन हजार सतराला फौजदारी गुन्हे दाखल होऊन सध्या सोलापूर जिल्हा न्यायालयामध्ये दावा सुरू आहे. या सोसायट्यांच्या सर्व जागांचे व्यवहार हे अनिध या सोसायट्यांच्या सर्व जागेचे व्यवहार हे अनधिकृत ठरले आहेत. तेथील लेआउट रद्द करण्यात आले आहे. नगर भूमापन कार्यालयाने येथील मोजणी बंद केली आहे. सोलापूर महानगरपालिकेने येथील बांधकाम परवाने बंद करून आत्तापर्यंतच्या कोणत्याही बांधकामास वापर परवाना दिलेला नाही. जुनी मिल ट्रस्टची एकशे सदोतीस एकरच्या जागेची नोंदणी ही धर्मादाय आयुक्तांकडे दोन हजार एकोणीसमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे या जागेची खरेदी, विक्री, गहाण असे कोणतेही व्यवहार करू नयेत असे संस्थेचे सचिव डॉक्टर संदीप अडके यांनी सर्व नागरिकांना कळवले आहे. एकाच दिवशी अकरा बोगस गृहनिर्माण संस्थांवर अशी कारवाई झाल्यामुळे सोलापुरातील भूमाफियांचे धाबे दणाणले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.